लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दहा हजारांची वस्तू ऑनलाईन ॲपवर विक्री करण्याची जाहिरात देणाऱ्या महिलेला क्यू आर कोड पाठवत त्यावर रक्कम पाठवण्यास सांगत आठ लाख पन्नास हजारांची फसवणूक करत गंडा घातल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार एका ऑनलाईन ॲपवर घरातील संसार उपयोगी वस्तू विक्री करण्यासाठी जाहिरात दिली. काही वेळात अनोळखी नंबरहून फोन आला. वस्तू खरेदी करण्याची तयारी दर्शवली. महिलेनं किंमत सांगत व्यवहार केला. संशयितांनी क्यू आर कोड पाठवत महिलेला त्यास रक्कम पाठवण्यास सांगितले. महिलेनं दहा हजारांची रक्कम ऑनलाईन पाठवली. संशयित ऑनलाईन ॲपद्वारे अशाच प्रकारे महिलेला रक्कम परत देण्याचे आमिष दाखवत आठ लाख पन्नास हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली. अशाच प्रकारे एका व्यक्तीचीही दोन लाख पंचवीस हजाराची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. वरिष्ठ निरीक्षक रियाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकरणाचा तपास सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.